तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीची वडी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी कोथिंबीर, त्यामध्ये ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, मीठ आणि हा ओवा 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 ओवा, मिरची पूड, ओवा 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 ओवा. त्यानंतर ही हळद टाकायची आहे आणि थोडासा ठेचा. ठेचा कशाचा? आलं, लसूण आणि मिरचीचा. त्यामध्ये असं पाणी शिंपडून ते असं खसा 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 मळून घेऊन त्यात थोडं तेल टाकून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि त्याचे असे गलगल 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 असे लांबडे गोळे करून घ्यायचे आणि ते एका चाळणीमध्ये शिफ्ट करून घ्यायचे. त्यानंतर ते उकडून घ्यायचे आणि उसकी शक्ल कुछ ऐसे दिखने वाले है जनाब. आणि ते कट करून घ्यायचे छोट्या पीसेसमध्ये आणि ते तळायचे. ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे बरं का, सोनं झालं पाहिजे. आणि रेडी आहे आपली कोथिंबीरीची वडी. अरे वा, किती छान. Bless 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 blessed my mama's hands.